शेतकरी मित्रांनो नमस्कार. टीम गन्ना मास्टरचे सर्वेस्वर टीम डॉक्टर अंकुश सर, विजयान्ना मगदूम, अमोल पाटील सर, आतिश भाऊ, प्रसाद पवार यांच्या सर्व सहकार्याने आपल्या प्लॉटवरती आज सेहेचाळीसावा दिवस आहे. तर त्या हिशोबानं आपण आपल्या गन्ना मास्टरचा दुसरा स्प्रे घेत आहोत. दुसऱ्या स्प्रेमध्ये मास्टर लाईफ अडीचशे ग्रॅम, परत मास्टर ग्रोथ पंचवीस मिली आणि तेरा झिरो पंचेचाळीस हे प्रति लिटरला चार ते पाच ग्रॅम ह्याप्रमाणे पंधरा पाच म्हणजे एक तीनशे ग्रॅम घेतलेला आहे व अपसायटी स्टिकर घालून हा प्रोडक्ट तयार करण्यात आहे.
म्हणा.
मास्टर लाईफ अडीचशे ग्रॅम, तेरा झिरो पंचेचाळीस, मास्टर ग्रोथ पंचवीस मिली. अशा प्रकारे हे पाच पंपाचं पंधरा पाची पंच्याहत्तर लिटर पाणी तयार करून फक्त फक्त उसापुरतं तेवढंच वापरणार आहे हात पंपानं. स्प्रे स्प्रेची सुरुवात केलेली आहे. सर्वसाधारण आपण मास्टर बोनस घेऊन आज दहा दिवस पूर्ण झाल्यात आणि फुटव्याची संख्या बघा, एका बेटाला तीन चार तीन चार अशी संख्या संख्या आहे. काहींना नाही पण नसलेला पण आहे. हे पहा, आणि संपूर्ण प्लॉट ह्या पद्धतीनं मास्टर बोनसच्या साहाय्यानं डेव्हलप झालेला आहे. आणि आज आपण सर्वांच्या आशीर्वादाने एक मोठं टार्गेट ठेवून त्यात काम करायचं ठरवलेलं आहे. बघूया आता परमेश्वर चरणी परमेश्वराची कृपा. औषध मारण्याची ही पद्धत ठेवली आहे, कारण जादा कशावरती बी न हे करता प्रत्येक रोपाला पद्धतशीर व्यवस्थित बसावं त्या हिशोबानं.